मला आहे ना लोखंडी कढई घ्यायची होती, म्हणून मी आज मार्केटमध्ये गेली होती. तर एवढी मोठी लोखंडी कढई मी घेऊन आली आहे. हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळ झालेली आहे, पाच वाजले आहे, वातावरण छान असं मस्त फ्रेश आहे, ऊन नाही आहे. आणि माझ्या मागे ना खूप सारं गवत होतं. आता आम्ही ना सकाळी एवढं गवत काढलंय, खूप जास्त गवत गवत झालेलं होतं ना, तर ती साफसफाई सकाळी केली आणि खूप कामं होती आज, सर्व काही कामं आवरली आहे. आणि आता चालली आहे अंशूला भेटायला. शिवचा अंशूचा कॉल आलेला होता, घेणार आहे पिशवी घे, कालची सफरचंद घे, मावशींनी आणलेली, ज्योतिताईंनी अंशूसाठी आणि शिवसाठी कपडे आणले ना, तर त्यांना द्यायचे. सकाळी जायला जमलं नाही, तर आता राहुल आणि मी आम्ही दोघे पण चाललोय माझ्या माहेरी. चला चल राहुल. हां बसल बसल दे, चल आलो बरं का आम्ही. तुम्हाला यायचं?
काही नाही, त्याला ना फोन केला तर फोन उचलला.
शिवने कॉल केला होता मला ना. कुठे रे अंशू? <laughs> ओ काय काय आणलं, काय काय आणलं? तू कॉल केला होता का रे मला आजचा व्हिडिओ बघून? मला म्हणतो तयात तू माझा शर्ट घेऊन कधी येते तू, म्हणून मी आता आली. बघा हे, बघा यांचे माकड चाळे. आमच्या अंशू तर सँडल घालून घरात. अंशू सँडल काढ ना, फॅन कर बंद, आवाज लय येतोय फॅनचा. एक राहू दे चालू, एखादा कर बंद.
हे काय आहे?
अर्चना काय करते?
हे काय आहे?
आवर सावर.
हे काय आहे?
ए ते खूप भारी आहे, त्याचं तू काय काय करू शकतो.
अरे तुझे क्ले नाही का? क्ले, तुझे क्ले स्कूल मधले ते उघड.
लाईट लाव ना, अंधार खूप आहे, अंधार आहे ना, लाईट लाव. अंशूला फ्रॉक ड्रेस, फ्रॉक नाही पटियाला. आईला बोलव ना ग. हे बघा या अंशूने कसे काढले कपडे. अंशू तू आहे ना बिस्किटचा पुडा हातातून ठेव बाजूला, तुला कपडे बघायचे असले तर.
सँडल काढ ना.
हम्म आणि पहिले सँडल काढ, सँडल काढून ये. नाही सर्व आपल्याला बोलतील, सर्व म्हणतील अंशू सँडल घालून घरात.
काय तुम्ही चेहऱ्यावर काय लावलंय का?
गोरी दिसते मी.
हा.
<laughs> तो कलर होता ना अंशूला, मग त्यांना माहिती होतं म्हणून तो कलर अंशूला नाही घेतला. ए अंशूची पर्स नाही पाहिली का? अंशू तू पर्स नाही पाहिली? थांब थांब आधी कपडे घाल.
थांब, आधी कपडे घाल, कपडे.
आजी कुंभार
इकडे
हे घाल घालतो ना.
इकडे ये ना, मला पाहू दे ना हातात घेऊन.
आजीला दाखव ना.
शिवचा कपडा छान दिसतोय.
शर्ट खूप छान आहे ना. मी म्हणले हिला असंच आवडतो व्हाईट.
तुला दिसल पण छान. थांब, तुला दिसल,
आईचा आवडता व्हाईट कलर, व्हाईट रंग
तुला दिसल पण छान. पाय आण बरं, मापात पण आहे मस्त.
एकदम मापात आला ना.
पाय उन्हाळ्याचं घालायचं वगैरे छान आहे.
अंशूचा ड्रेस पटियाला आहे, पटियाला.
ढाकडे डिझाईन मस्त.
ओढणी तर लय आवडते मला.
बटणं लाव ना.
लय गरम होतं ग एवढं फुलं.
छान दिसतोय अन- शिवला शर्ट मस्त दिसतोय.
थांब ना मग, थांब ना. अ, थांब ना. इतकी काय झाली?
चाल इकडे दाखव, दाखव इकडे, मी करते. दे ना सोडून.
जाय जाय.
अच्छा अच्छा, दाखव, मी करते. मम्मा काय करते ग? हा पण लांब आता सईला पण आहे बरं का. पर्स पाहू का अर्चना त्याची?
मागून चांगलं करायला लागलं.
येईल ना एवढी पॅक बांधलं का? दाखव इकडे इकडे इकडे.
आणि ती बॅग द्या आत तुकडं.
हे अंशू कशी दिसते ना?
ए लय छान दिसते ग.
हे सगळ्यांना हाय कर आता. हाय. ड्रेस आवडला तुला? छान छान आहे ना? दे रे पर्स. ओढणी पण आहे. अगं ओढणी, ओढणी काय कशी मिळते काय की. पर्स दे. त्यांनी पर्स मागून घेतली. या ड्रेसवर पर्स नव्हती. ते म्हणे सईला पर्स दे, मग अंशूला पण पर्स पाहिजे. अंशू कशी पर्स घाल गळ्यात.
अंशू कशी आहे का पर्स?
घाल घाल गळ्यात घाल.
इकडे मी घालते. छान आहे ना?
ए तू तुझे पैसे
आतू का दे ना, आतू घाल.
दे इकडं दाखव.
पैसे ठेवशील का त्याच्यात?
शिव ते ना अं, हे बनवायचे फळ, आंबा, पेरू, चिकू.
राहू दे रे, काढू नको.
ते ना आता नाही, नंतर तुला जेव्हा मम्मी दाखवेल कसं करायचं. हा
ए आतू का दे ना, आतू तुला फोटो काढायचा आहे परस मधी.
ती बघ, ती पैसे ठेवायचे का त्यात.
द्या घे नक्की घालतो का नाही घाल.
बटन आहे तिला. याच्यात पैसे ठेवशील ना?
मग
चॉकलेट, लॉलीपॉप, काय काय ठेवायचं?
मग बाप्पाला जायचं असल्यावर फुलं ठेवायचे का ग?
हा बाप्पाला जायला पर्स मध्ये फुलं <laughs> फुलं जाते सगळे असे चेंपून. पैसे ठेवायचे का ग? आता इकडे दाखव सर्वांना. दाखव दाखव कसं घालतो. अशी अशी पर्स घालायची अशी.
इकडं कर आता माझ.
त्याच्यामध्ये फ्रूटचं बी आहे का? त्याच्यामध्ये फ्रूटचं.
हा
अ इकडं कर ना, राहून दादा.
आजीला दाखव.
इकडे इकडं.
केस बिस पाय कसे झाले अंशूचे.
ए असा डान्स करून दाखव ना, असं कंबर हलवून.
आता आता नाचून
नाचून दाखव.
राहून जा.
दाखव, मस्त नाच. अरे वा, अरे वा, काहीतरी गाणं म्हण ना.
नीट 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 ठुमक्यावाली
हा
अरे माझ्या पप्पांनी गणपती आणला गाणं म्हण ना.
बोल.
मिळून
नाही दीदी म्हणाल अंशू लय छान म्हणलं.
नाही दीदीच म्हणते रे तुझं.
आमच्या पप्पाने गणपती शंकराने पाव मांडीवर.
गणपती आणला, नाचून म्हण. बस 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 बस.
हा चालेल.
Bye bye Anshu.
तू इथं थांब आता.
कपडे बनवायचे.
इथंच थांबू आता, मी पुन्हा येईल, परत येईल. हा परत.
नका.
ए आजीने बघ ना काय काय बनवलं बाई, आजीच बनवू राहिली सगळं.
हो मी पण बनवलाय गणपती.
थांब ना अगं थांब ना.
दाखव. अरे वा, अर्चनाने तर खूप मस्त गणपती बनवला आहे ग.
अजून बनवते.
का?
सोंड सोंड राहिली.
छान बनवलाय मामीने गणपती. हा सोंड लाव सोंड लाव.
सीताफळ बनवले.
आजीने सीताफळ, मग एकीने गणपती बनवलाय आणि आजीने ना फळ बनवलंय गणपती बाप्पाला सीताफळ.
माझे गणपती माझे पोरगे अ
शिव तू काय बनवतोय? काय बनवलं?
शेवटी काहीच नाही.
मोदक मोदक
चेरी बनवतोय.
अ बाबू चेरी लय सोपी.
बनव ना मोदक.
शिव चेरी बनवू राहिला बर का शिव. चेरी नाही तर चिक्कू बनव तू.
सीताफळच बनवतोय मी पण.
झाला का राहून?
शिव अंशू तू काय बनवतीये?
हम्म. मम्मी झाला बाय.
गणपती बाप्पा मोरया.
ठेवा सीताफळ दे ग, दे ग सीताफळ ठेवायला.
तो कलर सुंदर
गणपती बाप्पाला सीताफळ झालं भो. <laughs> झालं गणपती बाप्पाला फळ पण झालं.
डोळे लाल लावायचे ते.
लावून.
चला आता येऊ का आम्ही?
बसा चहा बी काहीच नाही घेतलं तुम्ही.
नको आता, येतो येतो. बनवा बनवा तुम्ही काय काय बनवा मातीचं.
हे टाकायचं नाही बरं का, खेळून झालं का परत याच्यातच ठेवायचं.
अरे सोपा वाजू नको. चला मी ना आली होती, थांबले थोडा वेळ, पण घरी पाहुणे आले त्यामुळे परत चालली घरी. कोण आले माहिती नाही. पावसासारखं वातावरण झालंय वरती. आता आहे ना मी परत चालली आहे मार्केटमध्ये.
येताना काहीतरी घेऊन ये बर का खायला.
<laughs> लहान बाळ लहान बाळ आहे आमचं.
काय घेऊन येशील? काय घेऊन येशील तू ते सांग.
तुला तुला काय आवडतं?
काय काय आणशील तू? तू सांग ना.
<laughs> द्राक्ष संपले आता, द्राक्ष गेले, आंबे आले.
आंबे नको, आंबे महाग आहे.
बरं मी येते आता.
आम्ही गरीब माणसं आहे.
घरी आल्यानंतर मी काही शूट केलं नाही पाहुण्यांचं, कारण काहींना चालतं काहींना चालत नाही. पाहुणे आले त्यांना चहा पाणी केला आणि ते गेले. त्यानंतर मग मी मार्केटमध्ये आली. तर बऱ्याच दिवसांपासून मला मार्केटमध्ये भांडीच्या दुकानामध्ये यायचंच होतं, कारण मला आहे ना एक वस्तू घ्यायची होती जी माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, त्यासाठी मी ते आलेली आहे. आणि हे बघा मिस्टरांच्या हातामध्ये ना कढाई आहे, भरपूर साऱ्या इथे छोट्या मोठ्या साईजमध्ये कढाया आलेल्या होत्या. याआधी पण आम्ही एक महिन्यापूर्वी आलेलो होतो, पण तेव्हा कढई अवेलेबल नव्हती शॉपमध्ये. तर पुन्हा मग आम्ही आता आलो आहे. तर आता आलेल्या होत्या बऱ्याच कढाया. अशा दोन प्रकारच्या लोखंडी कढाया होत्या, पॉलिश केलेली आणि बिना पॉलिश केलेली. त्यातली मग एक कढाई आम्ही घेतली आणि त्यानंतर मग मला तिथे ना बऱ्याच वस्तू दिसल्या, तर मी त्याही घेतल्या. आता त्या काय काय घेतल्या सर्व काही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे घरी गेल्यानंतर. तर ज्या काही मला वस्तू नव्हत्या ना त्याच मी इथे आल्यानंतर घेतल्या, कारण सारखं सारखं काही मार्केटमध्ये येणं होत नाही. कधीतरी आल्यानंतर एक वस्तू घेतो आपण, त्याच्यासोबत दुसऱ्याही वस्तू बघतो. किचनमध्ये रोजच्या स्वयंपाकासाठी मला ना काही कढई वगैरे भांडी लागत होती, तर मग मी इथे बऱ्याच कढाया बघितल्या. नरलेकची पण कढई बघितली, ती पण छान होती. तिला काचेचं झाकण होतं वरती आणि ही स्टीलची अशी ठोके ठोके असलेली कढाई बघितली, ती पण खूप हेवी होती, पण जरा बरी मोठी होती ती. तर मग मला एवढ्या मोठ्या साईजमध्ये नव्हती पाहिजे, म्हणून मग मी त्यातली छोटी साईजमध्ये घेतली कानवाली. तर मला कान असलेली छोटी साईजची कढाई लागत होती.
दोन चार वस्तू मी तिथून भांडीच्या दुकानातून घेतल्या. त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो. राहुलने मला काहीतरी खायला घेऊन ये असं सांगितलेलं होतं, त्यामुळे मग त्याच्यासाठी मस्तपैकी इथे खमंग ढोकळा आणि कचोरी घेऊन आली मी. तर तो आता खायला बसलेला आहे आणि मी तुम्हाला काय काय आणलं ते दाखवते.
आली मी आता घरी. मला आहे ना लोखंडी कढई घ्यायची होती म्हणून मी आज मार्केटमध्ये गेली होती. तर एवढी मोठी लोखंडी कढई मी घेऊन आली आहे मसाला भाजण्यासाठी. तर बऱ्याच दिवसांपासून मला मोठी कढई घ्यायची होती लोखंडी, पण तिथे ना शिल्लक नव्हत्या कढाया. तर मी त्यांना सांगितलं की ह्याच साईजमध्ये मला कढई पाहिजे, खूप मोठी पण नको. मिस्टरांनी घेतली होती पण खूप मोठी होती ती, आणि रोजचा मसाला भाजण्यासाठी कढई लागत होती लोखंडी, कारण मी जी वापरते ना तर ती ॲल्युमिनियमची आहे आणि ॲल्युमिनियमची कढई वापरू नये, त्यामुळे मग मी आज जाऊन ही मोठी लोखंडी कढई घेऊन आली. तर एवढ्याच साईजमध्ये मला पाहिजे होती. ही कढई मला साडेसातशे रुपयाला पडली. तर आमचं ओळखीचंच शॉप आहे ते लोणारेचे, त्यांचं पण नाव, त्यांच्याच शॉपमधून मी भांडी खरेदी करत असते. आणि कढाई घ्यायला घ्यायला गेली पण त्यासोबत आहे ना बऱ्याच वस्तू घेऊन आली, कारण आपण एक वस्तू घ्यायला जातो पण त्याबरोबर चार वस्तू घेऊन येतो. माझ्यासारखं तुमचंही असेल. ज्या वस्तू माझ्याकडे नव्हत्या ना त्या मी आणल्या आहेत. तर ही चाळणी, चाळण म्हणजे किचनमध्ये लागते, तर आपण काही पण भाज्या वगैरे यामध्ये धुवून ठेवतो किंवा मग काही गरम भाज्या असतात त्या, तर अशासाठी मला ही चाळणी पाहिजे होती, तर मी घेऊन आली. तर ही मला दोनशे नव्वद रुपयाला पडली. चांगली हेवी दणकट आहे. त्यानंतर मला सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे ही स्टीलची कढई ही घ्यायची होती. तर ही मी छोटीशी घेतली, खूप मोठी नाही घेतली, कारण मोठ्या कढई आहे माझ्याकडे, अशी छोटीशीच नव्हती, पटकन छोट्याशा भाज्या बनवायला. आणि सध्या रेसिपी चॅनलवरती रेसिपी बनवण्यासाठी पण मला पाहिजे होती, कारण रेसिपी चॅनलवरती आपण छोट्या छोट्याच भाज्या बनवतो, तर त्यासाठी म्हटलं चला मस्त ही स्टीलची कढाई घेतली. तर ही पण मला साडेपाचशे रुपयाला पडली. चांगली हेवी आहे, मस्त अशी पातळ वगैरे नाही आहे. आणि या कढईला कान आहे, कान असल्यामुळे ती दिसायला पण भारी दिसते. आणि तिच्यावरती झाकण नव्हतं, पण माझ्या माझ्याकडे होतं ना हे कुकरचं झाकण आहे स्टीलच्या कुकरवरचं, तर मी ते बरोबर ठेवून बघितलं तर हे बघा एकदम मापात ते झाकण मस्तपैकी बसलंय. म्हणजे कढईला पण यूज होईल हे झाकण. आणि मला झाकण असलेली कढई पाहिजे होती पण तिथे नव्हती, नेरलेकच्या होत्या पण नेरलेकच्या पण वापरू नये, त्यामुळे मग मी ती पण घेतली नाही, तर ही स्टीलवाली घेतली. मस्त आहे ना. तर हे झाकण ठेवल्यानंतर म्हणजे छान वाटतं. त्यानंतर मला घ्यायचा होता खलबत्ता. तर खलबत्ता नव्हताच माझ्याकडे, स्टीलचा खलबत्ता घेतलाय मी. तर हा मला खूप आवडला, खूप हेवी, खूप जाड आणि जड आहे. तर हा खलबत्ता साडेचारशे रुपयाला. आणि खलबत्ता अशासाठी घेतला की आलं लसूण पटकन ठेचता यावं यासाठी, कारण आलं लसूण पेस्ट बनवून पण ठेवू शकतो फ्रीजमध्ये, पण कधी कधी ना आलं लसूण पेस्ट नसल्यानंतर संपल्यानंतर आहे ना मग खूप फजिती होते. त्यामुळे मग पटकन यामध्ये आलं लसूण किंवा मग आपण काजू बदाम पटकन बारीक करू शक-, शकतो. बऱ्याच काही गोष्टी असतात त्या पटकन आपण यामध्ये बारीक करू शकतो. म्हणून मग मी हा खलबत्ता घेतलाय स्टीलचा, खूप छान आहे, मस्त दिसतोय ना. मोठा पण होता पण म्हटलं चला छोटाच बरा आहे. त्यानंतर सुरी, माझ्याकडे सुरी होती पण तिला धारच राहिलेली नव्हती, तर ही सुरी घेतली, ही नव्वद रुपयाची सुरी. आणि हे मी घेतलं तर हे मला लागत होतं, बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचं होतं. आपण केकसाठी वापरू शकतो, म्हणजे बॅटर आपल्याला मिक्स करता येतं पटकन अंडी फेटण्यासाठी, तर त्यासाठी मला हे लागत होतं. तर हे पण असं मोठ्या साईजमध्ये पण छान आहे, हे पण एक घेतलं. आणि सर्वात महत्त्वाचं चॉपिंग बोर्ड. बऱ्याच कमेंट आल्या मला की चॉपिंग बोर्डवरती भाज्या कट करत जा, त्यामुळे मग मी हा चॉपिंग बोर्ड लाकडी आहे, असा हेवी आहे, चांगला जाडजूड आहे म्हणून हाच घेतला. अं, तिथे फायबरमध्ये पण होता प्लॅस्टिकचा, पण म्हटलं हाच बरा आहे, तर मी छोटावालाच घेतला, जास्त काही मोठा घेतला नाही. तर हा मला, अं, दोनशे पंच्याहत्तरला पडला. तर बस एवढ्याच वस्तू मी घेऊन आली आहे, जास्त काही खरेदी नाही केली मी, ज्या मला लागत होत्या गरजेच्या होत्या त्या घेऊन आली. आणि यांची प्राइस पण तुम्हाला सर्वांना सांगितली. तर आता हे सर्व काही वस्तू ठेवून देते, बरीच काम आहे, अजून स्वयंपाक बनवायचा आहे. मिस्टर गेले लग्नाला, ज्वालामाता लॉन्सला लग्न आहे त्यांच्या मित्राच्या मुलाचं, तर मला आणि पूजाला राहुलला काहीतरी बनवायचं आहे. तर आता मस्तपैकी काहीतरी बनवणार आणि आजचा व्हिडिओ इथेच एंडिंग करणार. आज काही व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये रेसिपी वगैरे तुम्हाला दाखवली नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.